कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघातून खासदार धैर्यशील माने यांना मताधिक्य देणार: प्रसाद खोबरे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात निवडणुकीचा बिगुल वाजला असून शिंदे शिवसेना गटाकडून विद्यमान खासदार धैर्यशील माने, ठाकरे शिवसेनाकडून सत्यजित पाटील सरुडकर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून माजी खासदार राजू शेट्टी, वंचित बहुजन आघाडीकडून डी सी पाटील यांची नावे जाहीर झाली आहेत. या मतदारसंघातील उमेदवारांची नावे पक्षाकडून अधिकृत झाल्याने प्रत्येक गावागावात गटातटाचे राजकारण तापू लागले आहे. यावेळी कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघात तारदाळ, खोतवाडी, कोरोची आदी गावात भारतीय जनता पार्टी तसेच शिवसेना शिंदे गटाच्या बैठकीचे सत्र सुरू झाले असून कार्यकर्त्यांना सक्रिय होण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. त्यामुळे लोकसभेच्या निवडणुकीचा जोर गावागावात वाढू लागला आहे. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य प्रसाद खोबरे म्हणाले की, नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करून तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून पुन्हा त्यांना संधी देणे काळाची गरज बनली आहे. तसेच माजी आमदार सुरेशराव हाळवणकर यांच्या मार्गदर्शनाखाली धैर्यशील माने यांना कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघातून मोठ्या फरकाने निवडून देण्याचा मानस आम्ही केला आहे. त्यासाठी भाजपाच्या कार्यकर्त्यांना कामाला लागण्याचे आदेश दिले आहेत. तसेच तारदाळ शिंदे गटाच्या जयप्रकाश भगत म्हणाले की, विद्यमान खासदार धैर्यशील माने यांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघात अनेक विधायक कामाबरोबर कोट्यवधी रुपयांची विकास कामे केली असून या विकास कामांच्या जोरावरच त्यांचा विजय सुकर होणार असल्याचे त्यांनी सांगितले.
घातलेल्या दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीसाठी आपल्या हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून आदरणीय धैर्यशील माने उभा आहेत आणि ही लोकसभेची निवडणूक, हे जे विषय, हे जी जी कामं आहेत, हीच आपणाला जनतेला थोडंसं आपण वेगळ्या विताचा विचार करतोय. लोकसभेची निवडणूक ही आपल्या देश लेवलला आपल्या देशाचे कायदे करण्यासाठी ह्यासाठी ही निवडणूक असते आणि आपण थोडीशी ती खालच्या लेवलला निवडणूक नेत असतो, पण त्याचा खरा अर्थ ही लोकसभेची निवडणूक कायदे करणारी, देशाचे निर्णय घेणारी आणि ह्यासाठी गेली दहा वर्षे आदरणीय मोदी साहेबांचं जर आपण काम बघितलं तर अतिशय चांगल्या पद्धतीनं जगात आपल्या भारताचा नाव लौकिक व्हायला लागला आहे. आपण प्रगतीपथावर आहे, आपली अर्थव्यवस्थासुद्धा चांगली सुधारा सुधारा लागलेली आहे आणि ह्यासाठी म्हणून आदरणीय मोदी साहेबांनी परत तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आपले येथून धैर्यशील माने यांना आपण प्रचंड मतानं मागच्या वेळी जसं आपण आमच्या या कोरोची लोक जिल्हा परिषद मतदारसंघात लीड दिलं, त्याचप्रमाणे यावेळीसुद्धा आपण कोरोची जिल्हा परिषदमधून चांगल्या पद्धतीनं आपण लीड देणार आहे. कारण गेली पाच वर्षात मागपूर्वी हाळवणकर साहेबांचं काम असेल, आदरणीय धैर्यशील मानेंचं काम असेल, आदरणीय आमचं काम असेल किंवा भारतीय जनता पार्टीच्या सर्वच घटकांचं, ह्या निवडणुकीत आम्ही आहे, शिंदेसाहेब आहेत, संकट आहेत, आदरणीय अजित पवार साहेब संकट आहेत, आमचे सहयोगी आमदारसुद्धा ह्या मतदारसंघातले सर्व अपक्ष आमदार आमच्याबरोबर आहेत. त्यामुळे ह्या निवडणुकीत फारशी काय अडचण आमासनी वाटत नाही. मोदींचा जो करिश्मा आहे आपल्या देशात, त्या करिश्म्यावर लोकसभेची निवडणूक आपण सहजपणे आदरणीय धैर्यशील माने यांना शंभर टक्के आपण जास्तीत जास्त मतानं खासदार करू, एवढंच या निमित्तानं मी सांगतो.
मी विनोद कोराणे, माजी ग्रामपंचायत सदस्य तारदाळ. आज देशामध्ये होऊ घातलेल्या दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या इलेक्शन आणि यामधून आपल्याला देशाला एक कणखर नेतृत्व देण्यासाठी, मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी आपण ह्या इलेक्शनला सामोरे जात आहोत. या होऊ घातलेल्या इलेक्शनमध्ये आपल्या हातकणंगले मतदारसंघातून आमचे युतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांना भरघोस मतानं आपण निवडून देणार आहोत. यासाठी आपल्या भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख यांच्या माध्यमातून आणि आदरणीय माजी आमदार हळवणकर साहेब तसेच डी पी डी सीचे सदस्य, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य, जिल्हा परिषद सदस्य खोबरे साहेब, आमचे शिवसेनेचे नेते जयप्रकाश भगत तात्या यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघातून भरघोस अशा मताने खासदार धैर्यशील मानेंना बलाढ्य अशा मताने निवडून देऊन गेल्या वर्षीचाच आमचा जो विक्रम होता इचलकरंजी मतदारसंघातून पंच्याहत्तर हजारचा, तो यावर्षी मोडून सव्वा लाखाचं लीड यावर्षी आम्ही देण्याचा प्रयत्न करू.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.